नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सोमवारी पौष महिन्याची अमावस्या येत असल्याने त्याचे महत्त्व शंभर पटीने वाढले आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवाधिदेव महादेवांची पूजा केल्यास विशेष फळ मिळते. somvati amavasya तीस डिसेंबरला आलेली आहे. ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होत असून एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत चालेल. सोमवती अमावस्येला भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. अमावस्या तिथीला पितरांची विधिपूर्वक पूजा केली जाते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात भौतिक समृद्धी, सुख मिळते. सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करणे खूप शुभ मानतात. ब्राह्मणाला तांदूळ, साखर, पांढरी मिठाई, पांढरे कपडे, वस्तू दक्षिणेसोबत दान करतात. या अमावस्येला काही उपाय आपण करू शकतो, तर ते कसे आणि काय ते आपण पाहू, जेणेकरून हे उपाय केल्याने आपल्या घरात सतत यश, व्यापार धंद्यात वाढ होईल, जीवन सुखमय होईल. तर सकाळी उठल्यावर आंघोळ झाली की देवपूजा करून घराच्या मुख्य दरवाजावर हळद मिश्रित पाणी शिंपडावे. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा स्वच्छ धुवून पुसून हळद, गोमूत्र, गुलाबजल मिक्स करून हे लेपन उंबरठ्यावर लावावे. रांगोळी काढावी. उंबरठ्याची हळद कुंकू, अक्षदा, फुल वाहून पूजा करून धूपदीप ओवाळून दिवा लावावा.
अमावस्या दिवशी खडे मीठ पाण्यात टाकून त्याने घराची फरशी पुसावी, त्याने नकारात्मकता निघून जाते.
घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढावे. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या देवी देवतांना नारळ, खडीसाखर ठेवावे, त्यांचा मानपान करावा. रात्री मुख्य दरवाजाला पाच कापूर घेऊन दरवाजाची आरती करावी. रात्री झोपताना स्वयंपाकघरात किचन ओट्यावर दोन कापूर आणि दोन लवंगा एकत्र जाळाव्यात. तर असे काही उपाय नक्की करून पहा, जेणेकरून घरात जर नकारात्मकता असेल तर ती कमी होईल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आपल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांची स्वप्न, मनोकामना पूर्ण होतात. तर हे असे उपाय नक्की करून पहा, अनुभव चांगला येईल. श्री स्वामी समर्थ.